तर आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नवीन पनवेलच्या रस्त्यांच्या कामात निकृष्ट दर्जा, जनतेत संताप. नवीन पनवेल शहरातील रस्त्यांच्या कामात ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे खराब झालेल्या रस्त्यांची पुन्हा दुरुस्ती करण्याचे निर्देश महापालिकेच्या बांधकाम विभागाला द्यावे लागले आहेत. यामुळे जनतेमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. नवीन पनवेल आणि एकूणच महापालिका क्षेत्रात रस्ते विकासाची कामे महापालिका अधिकाऱ्यांनी कंत्राटी पद्धतीने दिली आहेत. मात्र कामाच्या दर्जाबाबत अधिकाऱ्यांचे हाताची घडी तोंडाला कुलूप असे धोरण सुरू असल्याचा आरोप आहे. नवीन पनवेलच्या काही भागांतील डांबरीकरणाचे काम पी डी देशमुख कंपनीला देण्यात आले आहे. राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम खात्याने प्रसिद्ध केलेल्या अध्यादेशानुसार डांबरीकरण केलेल्या रस्त्याची मुदत पंधरा वर्षांची तर काँक्रिटीकरणाची मुदत तीस वर्षांची आहे. याचाच अर्थ डांबरीकरण केलेल्या कामाचे पंधरा वर्षांचे आयुर्मान असताना येथे पंधरा महिनेही काम टिकत नसल्याने पुन्हा दुरुस्ती करण्याची नामुष्की ओढवली आहे. यामुळे महापालिका क्षेत्रात गेल्या पाच ते सात वर्षांत झालेल्या रस्त्यांच्या कामाचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. महापालिकेच्या पत्रात अवघ्या तीन वर्षांची कामाची मुदत दाखवण्यात आल्याने प्रशासनाचा अभ्यास तोकडा असल्याचे जाणवते. याशिवाय राज्य शासनाच्या अध्यादेशाचा संबंध नसल्याने पनवेल महापालिका केंद्रशासित प्रदेशात आहे की काय असा प्रश्न सर्वसामान्यांना पडतो. दरम्यान महापालिकेच्या बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सुधीर साळुंखे यांनी पी डी देशमुख कंपनीला नोटीस बजावली आहे. या प्रकरणी पत्रकारांनी विचारले असता साळुंखे यांनी रस्ता किती खराब झाला तुम्ही बघितले का? किती टक्के खराब झाला आहे? किती प्रमाणात खराब झाला आहे तुम्ही पाहिला का? असे उलट प्रश्न विचारले. यामुळे ते या प्रकाराला खतपाणी घालत नाहीत ना असा प्रश्न उपस्थित होत आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.